धुळीचे साम्राज्य असलेल्या पैठण शहर बसस्थानक परिसरात सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम जोमाने सुरू झाले आहे. काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांना धुळीपासून मोठा दिलासा मिळणार आहे.
पैठण येथील बसस्थानक राज्यात अव्वल नंबरचे होणार आहे. मात्र कोरोनामुळे बसस्थानकाच्या कामाला स्थगिती मिळाली. दरम्यान पैठणचे नवनिर्वाचित आमदार विलास भुमरे यांनी आमदार होताच आगारासाठी दहा नवीन बसेस आणल्या. तर नाथषष्ठी यात्रेपूर्वी बसस्थानक धूळमुक्तीसाठी संपूर्ण बसस्थानकाचे काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलंय. बसस्थानक नूतनीकरणासाठी जो निधी आहे तो अपूर्ण असून येणाऱ्या काळात बसस्थानकाचे आधुनिकीकरण करण्यासाठी आणखी निधी देऊन बसस्थानकाच्या सौंदर्यात भर घालण्यात येईल. तूर्त पैठणच्या बसस्थानकात धुळीचं साम्राज्य पसरलं असल्याने यात्रेकरूंना दिलासा देण्यासाठी संपूर्ण बसस्थानकात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम हाती घेण्यात आलंय. पाचोडचे सरपंच तथा शिवसेनेचे युवा नेते शिवराज भुमरे यांनी पैठण बसस्थानकातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची पाहणी केली. या प्रसंगी शेखर शिंदे, नामदेव खरात, शुभम कावसानकर, सुनील हिंगे, संजय कस्तुरे, अजित पगारे, राजू गायकवाड, मनीष आवटे, रघुनाथ इच्छय्या, विष्णू जगताप, बाळासाहेब पठाडे, ज्ञानेश्वर गोरे, प्रदीप नरके, दिनेश खंडागळे यांच्यासह आगार प्रमुख गजानन मडके आदींची प्रमुख उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.